शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निघालेलं आहे. ते निघालेलं आहे महसूल व वन विभाग यांच्याकडून दिनांक 12 ऑगस्ट 2024ला निर्गमित झालेले हे परिपत्रक आहे. विषय असा आहे, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव्य प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तसेच शासकीय कार्यालय व न्यायालय यांच्यासमोर दाखल करायच्या इतर सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर मुद्रांक शुल्क माफ करण्याबाबत, म्हणजे बॉन्ड लागत होता तो बॉन्ड या ठिकाणी माफ झालेला आहे. तर या ठिकाणी पाहूया आपण. प्रिय श्री, शासनाने महसूल व वन विभाग आदेश क्रमांक मुद्रांक 2004 1636 प्र क 436 म 1 दिनांक 1 जुलै 2004 अन्वये मुंबई मुद्रांक अधिनियम 1958च्या कलम 9च्या खंड अ द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून लोकहितास्तव जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव्य प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तसेच शासकीय कार्यालय व न्यायालय यांच्यासमोर दाखल करायच्या इतर सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर आकारणी करण्यात येणारे मुद्रांक शुल्क माफ केलेले आहे. शासनाच्या असे निदर्शनात आले आहे की अनेक शासकीय व निमशासकीय कार्यालये, महामंडळे, शैक्षणिक संस्था व इतर कार्यालये मध्ये जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव्य प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी येणाऱ्या नागरिक व विद्यार्थ्यांकडून केलेल्या अर्जासोबत तसेच शासकीय कार्यालय व न्यायालय यांच्यासमोर दाखल करायच्या इतर सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर 100 रुपये ते 500 रुपयापर्यंतच्या रकमेचे मुद्रांक शुल्क म्हणजे बॉन्ड पेपर लावलेल्या प्रतिज्ञापत्राची शासकीय अधिकारी तसेच त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाकडून मागणी केली जाते. बघा, या संदर्भात शासनाच्या अनेक नागरिकांकडून पत्रव्यवहार प्राप्त झालेला आहे. तसेच माहितीच्या अधिकाराबाबत सदर आदेशाची प्रत तसेच सदर आदेश अस्तित्वात आहेत किंवा कसे याबाबत माहिती मागवण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, हा जो GR निर्गमित झालेला होता तो GR म्हणजे 1 जुलै 2004 जो GR निर्गमित झालेला होता तो अस्तित्वात आहे की बंद आहे याबाबत माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती मागवली होती. याशिवाय यापूर्वी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे एका विधी शाखेच्या विद्यार्थ्यांनी याचिका देखील दाखल केली होती. त्या अनुषंगाने शासनाने दिनांक 1 जुलै 2004 रोजीच्या आदेशान्वये सदर प्रतिज्ञापत्रावर लावण्यात येणारे मुद्रांक शुल्क माफ केले आहे, असे शासनाच्या विभागाने वेळोवेळी कळवण्यात आले आहे. बघा, विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे शासकीय डॉक्युमेंट्स आवश्यकता असेल तर कोणत्याही प्रकारचं त्याला मुद्रांक लागत नाही.
म्हणजे बॉन्ड पेपर लागत नाही. सदर सबब राज्य शासनाच्या वरील आदेशानुसार सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर आकारण्यात येणारे मुद्रांक शुल्क माफ केले असल्यामुळे नागरिक व विद्यार्थ्यांकडून मागणी करण्यात येणाऱ्या विविध प्रमाणपत्रासाठी मुद्रांक लावलेले प्रतिज्ञापत्र सादर करायची मागणी करू नये अथवा आग्रह धरू नये. ही बाब आपल्या विभागाच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांना कळवण्यात यावे व त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व पालन करण्याचे निर्देश सर्व संबंधितांना देण्यात यावे अशी विनंती आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थ्यांना कोणतेही कागदपत्र, डॉक्युमेंट्स काढताना त्यांना बॉन्ड पेपरची आवश्यकता लागणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.